जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. आम्ही उल्हासनगर कॅम्प नंबर 1 गोल मैदान या ठिकाणी आलेलो. आज 22 जानेवारी, 22 जानेवारी म्हणजे एक देशामध्ये एक असा मोठा सण साजरा करण्यात आलेला आहे की राम मंदिर अयोध्याचं, जे अनेक वर्षापासून जे लोकांच्या असं वाटत होतं की लोकांना की अयोध्या मंदिर बनावं, परंतु त्याचा आज शुभारंभ झालेला आहे आणि त्याची प्रतिकृती उल्हासनगर गोल मैदान या ठिकाणी जे आपण पाठीमागे पाहतच आहात की हुबेहूब अयोध्या मंदिराची प्रतिकृती इथे उभारण्यात आलेली आहे. अनेक भाविक या ठिकाणी आलेले आहेत, मंदिराचं दर्शन घेत आहेत. उल्हासनगरमध्ये आज खरं मानलं गेलं तर दिवाळीपेक्षाही मोठा सण साजरा होत आहे. अनेक वर्षापासून हिंदू दैवत म्हणजे राम याचं अयोध्या मंदिर बनावं अशी सर्वांची एक अपेक्षा होती आणि ती पूर्ण झालेली आहे. 22 जानेवारी हा ऐतिहासिक दिवस ठरणार आहे.